अंकुशनगरमधील करपारा नदीवरील पुलाचे काम निकृष्ट केल्याने आम आदमी पार्टी पदाधिकाऱ्यांनी पा रस्त्यावर उतरून आक्रमक झाले होते तात्काळ या पुलाची दुरुस्ती करण्यात यावी अन्यथा आठ दिवसांमध्ये न दुरुस्ती न केल्याने रस्त्यावर उतरून रस्ता रोको करण्याचा इशारा देखील आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांनी आज गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता दिला आहे आठ महिन्यापासून बनलेलं आहे आणि या पुलाची अशी परिस्थिती आहे की आठ महिन्यामध्येच या, या पुलाची हालत अशी झालेली आहे हे गज उघडे पडलेले आहेत हे बघा हे गज गज उघडे पडलेत या सेंटरला गज उघडे पडले या गजाची अशी परिस्थिती आहे गाड्या अडकून याच्यात ॲक्सिडेंट होऊ शकतात हे गज सगळे पूर्ण लांबून घे ते पूर्ण गज असे उघडेत गाड्या ह्याच्यामध्ये अडकू शकतात हा इथून त्या झालेला सर्व असा सत्यानाश आहे आणि हा सगळा पूल भ्रष्टाचाराची थेट चढलेला आहे हा ज्या कंपनीने काम केलं त्या कंपनी काळ्या यादीमध्ये टाकली गेली पाहिजे या पुलावरती येथील नागरिकांनी स्वतः काहीतरी सिमेंट याचा बुजण्याचा प्रयत्न केला होता परंतु त्याकडे प्रशासनाने कसलंही लक्ष दिलं नाही आता आम आदमी पार्टी जाऊन या सार्वजनिक बांधकाम विभागाला या पुलाविषयीचे प्रश्न विचारणार आहे व या ज्या कंपनीने या असा निकृष्ट दर्जाचा पूल बनवला आहे त्या कंपनीवरती काय कारवाई केली के व का कारवाई नाही केली हा प्रश्न विचारणार जय हिंद जय हिंद